नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्यातील पेन्शनधारकांना दिनांक 1/7/2025 पासून 58% दराने DA वाढ लागू. शासन निर्णय कालच्या घडीला म्हणजे दिनांक 20/10/2025 रोजी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर शासन निर्णय काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महाराष्ट्र राज्यातील पेन्शनधारकांसाठी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महाराष्ट्र राज्यातील पेन्शनधारकांना दिनांक 1/7/2025 पासून 58% दराने DA वाढ लागू. शासन निर्णय निर्गमित दिनांक 20/10/2025. बघा, DA increase of 58% will be applicable to pensioners in Maharashtra state from 1/7/2025. Maharashtra राज्यातील पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 58% दराने DA वाढ लागू करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 20/10/2025 रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की केंद्र सरकारच्या कार्मिक व लोकतक्रारी व निवृत्ती वेतन मंत्रालय, निवृत्ती वेतन व निवृत्ती वेतनधारकांचे कल्याण विभाग, नवी दिल्ली यांच्या दिनांक 8/10/2025 रोजीच्या या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत ही महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारक किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारक अधिकारी या संदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीकरिता अग्रेषित या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यानुसार केंद्र सरकारच्या कार्मिक लोकतक्रारी व निवृत्ती वेतन मंत्रालयाच्या सदर नमूद कार्यालयातील कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक 1/7/2025 पासून लागू करण्यात आलेली 3% महागाई भत्त्यातील दरवाढ व ज्ञापनामध्ये नमूद करण्यात आलेल्या इतर तरतुदी आपल्या महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारकांना व कुटुंब निवृत्ती वेतनधारकांनाही या ठिकाणी लागू असणार आहेत. तसेच यानुसार आता महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारकांना किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना दिनांक 1/7/2025 पासून 58% दराने महागाई भत्ता अनुदेय असणार आहे. बघा, तुमच्यासमोर या ठिकाणी शासन निर्णय आहे. अर्थातच हा परिपत्रक तुम्ही पाहू शकता. क्रमांक भा प्र से 1523 प्र क, सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई, दिनांक 20/10/2025. बघा, अपडेट काय सांगतो या शासन निर्णयामध्ये.
केंद्र शासनाच्या कार्मिक, लोकतक्रारी व निवृत्ती वेतन मंत्रालय, निवृत्ती वेतन व निवृत्ती वेतनधारकांचे कल्याण विभाग, नवी दिल्ली यांच्या क्रमांक 4202/2024 PPWD दिनांक 8/10/2025च्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत आपल्या महाराष्ट्र राज्य सहवर्गातील अखिल भारतीय या सेवेतील निवृत्ती वेतनधारक किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारक या अधिकाऱ्यांसंदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीसाठी अग्रेषित. केंद्र शासनाच्या कार्मिक, लोकतक्रारी व निवृत्ती वेतन मंत्रालयाच्या या उपरोक्त नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक 1/7/2025 पासून लागू करण्यात आलेली 3% महागाई भत्त्यातील म्हणजे डिअरनेस रिलीफ दरवाढ व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी आपल्या महाराष्ट्र सहवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारकांना किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारकांनाही या ठिकाणी लागू राहतील. त्यानुसार आता महाराष्ट्र राज्य सहवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारकांना किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना दिनांक 1/7/2025 पासून 58% दराने महागाई भत्ता अनुदेय राहील. सदरील पृष्ठांकन हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक पाहू शकता. हे पृष्ठांकन डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने अर्चना तामोरे, अव्वर सचिव, महाराष्ट्र शासन. प्रत देखील तुम्ही पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने आपल्या महाराष्ट्र राज्यातील पेन्शनधारकांना दिनांक 1/7/2025 पासून 58% दराने DA वाढ लागू करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय कालच्या घडीला म्हणजेच दिनांक 20/10/2025 रोजी या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.